आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व शिवसेना महिला आघाडीच्या वतीने नारी वैभव भारत दर्शन नृत्य स्पर्धेचे शानदार आयोजन. महिलांसह शिवसेना नेत्यांनी लुटाला नृत्य स्पर्धेचा आनंद. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व खोपोली शहर शिवसेना महिला आघाडी आयोजित नारी वैभव भारत दर्शन नृत्य स्पर्धा शनिवार, सप्टेंबर तेरा रोजी महाराजा मंगल कार्यालय खोपोली येथे मोठ्या उत्साहात पार पडला. भारत देशातील विविधतेने नटलेल्या नृत्य शैलीचे सादरीकरण करण्यात आले. महाराष्ट्रातील विविध भागातील संस्कृती या नृत्य आविष्कारातून सादर करीत महिलांनी नृत्य स्पर्धेचा आनंद घेतला. महाराष्ट्रातील कोकणी, कोळी, लावणी, आदिवासी, धनगर नृत्य, लोकनृत्य तसेच गुजरात, राजस्थान, आसाम, गोवा, केरळ, पंजाब, काश्मीर, कर्नाटक आदी विविध राज्यातील सांस्कृतिक लोकनृत्य यावेळी सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे मराठी चित्रपट अभिनेत्री भार्गवी चिरमुले या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून उपस्थित होत्या. यावेळी महिलांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन क्रमांक काढण्यात आले. प्रथम क्रमांक खोपोली पंजाबी नृत्य ग्रुप यांना रोख रुपये पंधरा हजार, तर द्वितीय क्रमांक दुर्गा क्लब खोपोली राजस्थानी नृत्य यांना रोख रुपये अकरा हजार व तृतीय क्रमांक ओम साई महिला ग्रुप यांना आदिवासी नृत्यासाठी रोख रुपये सात हजार देण्यात आले. तसेच सन्मानचिन्ह देऊन विजेत्यांचा सन्मान देखील करण्यात आला. विशेष म्हणजे सर्व सहभागी नृत्य सादर करणाऱ्या महिला ग्रुप यांना रोख पाच हजार रुपये देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर व पत्रकारांचे आयोजकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खोपोली शहर शिवसेना महिला आघाडी व शिवसेना पदाधिकारी विशेष मेहनत घेतली. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या सौभाग्यवती मीनाताई महेंद्र थोरवे, माजी नगरसेविका वनिता काळे, माधवी रिठे, अर्चना पाटील, रुपाली जाधव, महिला शहर अध्यक्षा प्रिया प्रवीण जाधव, कांचनताई जाधव, जयश्री अनिल मिंडे, सोनिया मुकेश रुपवते, अनिता वायकर, जीनी सॅम्युअल, जैबुनिस्सा शेख, भावना सूर्यवंशी, पल्लवी देसाई तसेच खोपोली शहर अध्यक्ष संदीप पाटील, शिवसेना वनेते डॉक्टर सुनील गोटीराम पाटील, मोहन औसरमल, कुलदीप शेंडे, राजू गायकवाड, संतोष मालुसरे, अनिल मिंडे, गणेश खानविलकर, दिनेश थोरवे, प्रथमेश रोकडे, हरेश काळे, मंगेश मोरे, डॉक्टर राजू थोरवे, मुकेश रुपवते, लक्ष्मण तात्या रिठे व खोपोली शहरातील असंख्य महिला, खोपोली शहर महिला पदाधिकारी, पत्रकार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.